हॅलो नमस्कार, मी sneha ghatage. माझ्या नवीन vlog मध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर ह्या वर्षातला हा माझा पहिला vlog आहे. दोन आज दोन जानेवारी दोन हजार चोवीस, तर नवीन वर्षातला पहिला vlog. आता मी पुण्यामध्ये आहे. कालच मी आले पुण्यामध्ये बारामतीवरून. सो न्यू इयर म्हटल्यानंतर प्रत्येकजण काहीतरी वेगळं वेगळं करत असतो, कुठेतरी बाहेर फिरायला जाणं, सेलिब्रेशन करणं, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण माझं न्यू इयर कसं आहे आणि माझं न्यू इयर आमचं ॲक्च्युली काय चाललं आहे तर ते मी तुम्हाला दाखवते. So that's our new year. Yes, घरची साफसफाई. <laughs> हे बघा, हे मला सगळं काढायचं आहे. आणि हे हे कपाट ह्या साईडला होतं, आता ह्या साईडला शिफ्ट केलं, इकडे सगळं झाडून काढलं. आता हा सगळा पसारा. तर आमचं न्यू इयर आहे घरातली साफसफाई. तर हे आहे माझं न्यू इयर सेलिब्रेशन. आठ दिवस मी बारामतीला होते आणि म्हणजे घरामध्ये बऱ्यापैकी साफसफाई त्यांनी ठेवली होती, त्यामुळे ह्यावेळेस असं काही मला जास्त चिडचिड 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 झाली नाही. घरात आल्यानंतर जरा छान वाटलं, पण तरी पण म्हटलं की आता घरात थोडी साफसफाई करायला पाहिजे. बरेच दिवस झाले साफसफाई करून आणि भांडीसुद्धा आता घासायला काढायची होती. तर म्हटलं चला नवीन वर्षाची सुरुवातच अशी करूया. तर नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, पण दिवस तेच, सगळं सारखंच, नवीन असं काही नाही. पण ह्यावेळेस मी काही काही गोष्टी ठरवलेल्या आहेत या वर्षामध्ये, असं वागायचं तसं वागायचं. बघू कसं काय काय होतं. एक दोन गोष्टी आहेत ज्या मी पक्क्या ठरवलेल्या आहेत, मला त्या करायच्याच आहेत. त्या मी आत्ताच सांगणार नाही, थोड्या दिवसानंतर सांगेन, कारण की थोडंसं रुटीन लागू दे त्या गोष्टींचं, तरच ती सांगायला मजा आहे. नाहीतर उगाचच असं ठरवायचं आणि मग ती झालीच नाही तर मग त्याला सांगण्यात काय अर्थ आहे. त्यामुळे जर ते थोडंसं त्या रुटीनला लागले, हां माझ्याकडून ह्या गोष्टी होत आहेत असं वाटलं, तर मग मी तुमच्यासोबत शेअर करेन. सो चला आता लागूया कामाला. Vlog असंच कंटिन्यू राहील शेवटपर्यंत बघा. आणि हा माझा आहे टॅटू. ॲक्च्युली या टॅटूची प्रोसेस खूप मोठी असते. मला वाटलं नव्हतं इतकी अशी मोठी. मला वाटलं काढल्यानंतर ठीक आहे एक दोन दिवसामध्ये ते होऊन जाईल, पण नाही, तसं नसतं. जेव्हा टॅटू काढला मी, किती सव्वीस तारखेला टॅटू काढला होता, त्याच्यानंतर तीन दिवस तरी त्याची सूज होती आणि तीन दिवस अक्षरशः मला ते दुखत होतं. म्हणजे असं हात हात असं मला टच, दुसऱ्या हाताचं असं बोटसुद्धा मला इथं लावायला होत नव्हतं. इवन कोणाला असं मी टचसुद्धा करू देत नव्हते, मला इतकं ते दुखत होतं. आणि तीन दिवसानंतर थोडं थोडं दुखायचं कमी, म्हणजे चौथ्या दिवशी थोडं थोडं दुखायचं कमी झालं आणि मग चौथ्या पाचव्या दिवशी पूर्णपणे दुखायचं कमी झालं. आणि मग ह्याच्या वरचं जे हे आहे ना, ही शाई जी वरची आहे ती आता थोडी थोडी त्याच्यावरची निघून जाते, कारण की आपण टॅटू म्हणजे ज्यांनी काढलेला आहे त्यांना हे माहिती आहे, ज्यांनी काढलेलं नाही त्यांना ह्यातलं काहीच माहीत नसतं. सो मी सुद्धा हे पहिल्यांदा बघते. सो हे आपल्याला एखादी म्हणजे एक प्रकारची जखमच असते ही. आपल्याला जखम जेव्हा एखादी होते तेव्हा ती सुकल्यानंतर जे वरचं पापडी असते ती अशी निघून पडते. काय म्हणतो आमच्या इकडे खांडूक म्हणतो त्याला, ते सुकून असं खाली पडतं. सो तसं हे आहे, हे वरचं ना पडतंय आता नि निघून थोडं थोडंसं पडतंय आणि ती शाई आतमध्ये ती तशीच राहते, म्हणजे नॅचरली असा तो कलर येतो. पण आत्ता चार पाच दिवस जसं त्याची म्हणजे ते दुखायचं जसं कमी होतं तसं त्याला खाज सुटते, भयंकर खाज सुटते. असं आता असं वाटतंय ना की फक्त असं खांजळत राहावं. पण त्यांनी मला सांगितलेलं की खाज सुटेल, इचिंग वगैरे होईल, पण अजिबात खांजळायचं नाही, नख लावू द्यायचं नाही त्याला. सो आता ते असं होतंय मला दोन तीन दिवसांपासून तसं होतंय, खूप खाज सुटते, पण त्याला हात पण नाही लावू शकत. तर असं आहे. आता बघू ते किती दिवस असं ते निघत राहणार आहे आणि मग तो नॅचरली कलर कधी येईल. सो ते आता त्याची ती प्रोसेस चालू आहे. तर अशी ही टॅटूची खूप मोठी प्रोसेस असते ते पूर्ण होईपर्यंत. सो आता ते चाललंय, पण खूप छान वाटतोय आणि मस्तसुद्धा वाटते. लागते कामाला मी माझ्या, नंतर भेटू. थोडीफार साफसफाई केली, हे सगळा हा सोफा पूर्ण क्लीन करून घेतला आणि किचनमधलं आहे करायचं, त्याला जरासा वेळ लागेल. तर आज थोडं उद्या थोडं, म्हणजे एकदमच काढणार नाही आहे मी सगळं करायला. आणि आत्ता चाललो आहे मी विहानला घ्यायला. तर आज बिर्याणी पण करायचं ठरवलं आहे, त्यामुळे थोडं ते सामान घेऊन यायचं आहे. तर आधी ते करते. विहानच्या स्कूलमध्ये आम्ही दोघे पण चाललो आहे, थोडंसं काम आहे, मिसना त्याच्या भेटायचं होतं, तर म्हणून तर त्याला घेऊन येतो. विहान, काय हवंय तुला? कोणता ज्यूस? उसाचा रस आहे तो पिल्लू, उसाचा.
बाईक आहे का?
येस, हे आमचं आईस घातलेलं आहे, तुझं विदाऊट आईस आहे.
वा, हा थंड असा उसाचा रस पिऊन माझं नरडं एकदम ताजं तवानं झालं. <clears throat> I mean घसा रिफ्रेश झाला.
<laughs> Yeah, boy.
तर स्वतःला आम्ही रिफ्रेश करून आलो आम्ही किराणा माल भरायला, तर तोच आम्ही घेत होतो. तीन प्रकारची ज्वारी आणि तीन प्रकारचा बिर्याणी तांदूळ बघून तर मी कन्फ्यूज झाले की काय घेऊ आणि काय नको.
नाही नाही, ते नाही मिळत आपल्याला.
हे गावरान जास्त थोडंसं हे जास्त पिवळं आहेत गावरान, हे का, आणि हे जरा थोडंसं पांढरं आहेत फोर्टी थ्री वालं, हे एकदम चांगलं. आणि हे हायब्रिड्स आहेत ते हे पूर्ण काळे आहेत, ठीक आहे, म्हणजे असं थोडंसं काळं पण आहे आणि थोडंसं ल- छोटे छोटे पण आहेत ज्वारीचे प्रकार. तर इथे ज्वारींमधला काय फरक आहे तो मी बघत होते आणि तो मला बऱ्यापैकी समजला. त्याचबरोबर हा वाडा कोलम जो आम्ही आमच्या शेतांमध्ये घालतो, माझ्या सासूबाई हा तांदूळ करतात, तर हाच तो इथे सुद्धा तो विकायला होता, पण ते असं म्हणतात की पॉलिश केलेला होता त्यामुळे जास्त सफेद सफेद दिसत होता.
मग मग काय पाहिजे? मग काय पाहिजे तुला? ड्रॉइंग बुक घेतलं तुला, पझल घेतलं.
त्यानंतर आम्ही इथे आलो स्टेशनरीमध्ये. तर इथे फक्त विहानला ड्रॉइंग बुक घ्यायचे होते, तर एक्स्ट्रा अजून काहीतरी घेतलं तर हे होतं पझल्स, प्लस त्याला गाडीसुद्धा हवी होती, तर एक्स्ट्रा काही ना काहीतरी विहानची इथे खरेदी होतेच होते. शेवटी घेतलंच है ना, शेवटी घेतलंच.
वन नाईन्टी ना.
हे सगळं करून जाता जाता थोडंसं भाजीपालासुद्धा घेत होते. आता सगळे पेज एकाच दिवशी फिनिश करणार का? हे बघ, हे पझल्स घेतलेत विहानला, फक्त खेळणी खेळणी म्हणतो, म्हटलं काहीतरी लर्निंगवालं घेऊया म्हणून हे आता हे पझल्स घेतले. आता हे बनवायला कसं कसं हे पण निघत असेल ते नंबर सगळे एकदमच नको खोलायला, नाहीतर मग ते समजणार नाही ते.
निघते की सगळं. थांब, सगळं काढूया. इथं नंबर आहे तिथं. हे का हे काढायचं, हे सापडून झालं, कुठं आहे ते.
पण हे सगळेच पेज का खोलले? एक एकच पझल्स खोलायचं ना.
अगं, याच्यावर ते नंबर आहे की इथे. हे पूर्ण मॅच हे आहे इथं.
हे आता विहानला शिकवायला पाहिजे, आपल्यालाच फक्त करून नाही चालणार ते. काय रे, हा फक्त हे गाड्याच घ्यायच्या नाहीत, हे पण शिकायचं जरा.
चला मी आता लागले बिर्याणीच्या तयारीला. आता तांदूळ ठेवणार, बाकीचं हे कटिंग कुटिंग करून घेते आणि फटाफट आता बिर्याणी बनवते.
तुम्हाला जर वाटत असेल मी इथे रडतीये तर अजिबात नाही. कांदे कापत होते आणि कांदा आयुष्यात जितकं माणसाला रडवतो तितकं कोणीच रडवत नसेल, बरोबर ना? <laughs> कामात काम म्हणतात ते हेच. कांदे घेता घेता समजलं की कांद्यांचं खालून पूर्ण पाणी झालेलं आहे. कांदे थोडेसे ओले होते. काही ठराविक कामं ह्यांच्याशिवाय मला पूर्ण होतच नाहीत. जसं की तुम्ही हे बघताय, तांदूळ भात जो शिजलेला आहे तो गाळून घेत होतो. बेसिक तयारी मी करून दिली आणि त्यानंतर आमचे शेफ आले तर बिर्याणी फोडणी यांनीच घातली, मी फक्त तयारी करून दिली होती. तर आमची बिर्याणी ग्रेव्ही आहे तयार.
विहान बघू, वाव, आई शपथच कसलं भारी रे, निघलं नव्हे.
त्याचा नंबर आहे ते नंबर नंबर करते त्याच्यात नाही नंबर आहेत ते.
फिफ्टीन नंबर करेक्ट आहे.
अगं त्याच्या वरती नसते, खाली आहे ते. हां.
वा, सो असं आहे हे पझल. किती छान तयार झालं रे विहान, किती मस्त घर तयार झालंय.
हे बेटी बघ, फ्लॉवर्स पण आहेत सगळे.
फ्लावर्स पण आहेत ना. ते कुठलं काढलं तू फ्लावर?
मी नाही, पप्पानी पप्पा.
तर हे पझल ह्यांनी बनवलं होतं. जे काही उरलेलं होतं तर ते मी बनवायला घेतलं, पण माझं डोकंच आऊट झालं. मला समजेच ना ते नंबर्स कुठे कुठे कसं लावायचं. दिसतं तितकं इझी नसतं ते. विहानमुळे ह्या ॲक्टिव्हिटी आत्ता मलासुद्धा करायला मिळत आहेत, पण हे करायला खूप वेळ लागतो. बिर्याणी आमची शिजते. बिर्याणी शिजायला ठेवून आम्ही हे सगळं करत बसलो होतो, जसं की तुम्ही बघताय. अथक प्रयत्नानंतर हे आमचं पझल आता पूर्ण झालेलं आहे. किती वेळ लागला आम्हाला हे पझल सोडवायला, पण जाम मज्जा आली.
त्याच्यानंतर हे बिग वाला फ्लॉवर हे लीफ इथे आलं. हे बघ, इकडे बघ, इथे आलं ना.
हे बघून असं वाटलं की बिर्याणी तीच जर बाहेरून आणली असती तर खूप बरं झालं असतं. इथे मी विहानला हिंदी बोलायला लावत होते, कारण की विहानचं हिंदी इतकं वीक आहे. मराठी हिंदी मिक्सचर जे असतं ते विहानचं ऐकावं.
क्यों क्यों नहीं करना चाहिए?
मुझे नहीं बोलना चाहिए.
क्यों नहीं बोलना चाहिए?
मुझे तुमने के अंदर नहीं बोलना चाहिए.
क्या तुमने के
कुछ नहीं बोलना चाहिए.
क्या नहीं बोलना चाहिए?
पागल नहीं बोलना चाहिए.
और
और तुमने पागल है.
और
और मैं हूँ पागल.
तुम पागल हो?
यस.
पागल? हाँ,
सगळी पागल बोलती है.
बिरयानी खाओगे क्या? बिरयानी क्यों?
नहीं, मुझे भूख लगती नहीं है.
हाँ,
मुझे भूख लगती नहीं है.
भूख नहीं लगी? फिर कब लगेगी?
मुझे ड्राइंग करने है.
ड्राइंग करने हैं? <laughs>
तर इथे खराब झालेले कांदे मी एका साईडला काढत होते, हे व्यवस्थित सुकलेले कांदे आहेत. त्यानंतर हे थोडे थोडे ओले कांदे होते ते मी साईडला सुकत ठेवणार आहे आणि हे आता मला फेकून द्यायचे आहेत. तर हे असं कामात काम लागलं की खूप डोकं फिरतं.
बघू, एवढं पळत यायची काय गरज होती काय सांग बघू. आ गरज होती काय?
थांब थांब जरा, थांब जरा.
इथे मी स्टँड लावलेला आणि असा इकडून असा पळत आला, त्याने बघितलंच नव्हतं, ते याला येऊन थडकला, हे लागलं त्याला. असं आमच्या विहानचं काम आहे.
ओम नरसिंहा फोटो काढतो.
त्यात हे डबल काम, त्यात हे चौपट काम.
दाखव.
काय आलं?
हो, मला असं करतोय बुबलू डॉली. बघत नाही काय नाही.
तर आता आमची बिर्याणी तयार आहे.
हा
दुखतंय.
ये बघ, उठ उठ बघूया इकडे. उठ बघूया.
तर आता आम्ही जेवलो, मस्तपैकी बिर्याणी पण खाल्ली आणि आता जाम झोप आली, म्हणजे अशी सुस्ती मारून आली बिर्याणी खाऊन. पण भांडी पसारा पण भरपूर आहे, परत कपडेसुद्धा माझे भरपूर आहेत. ढीगभर कपडे भिजत घातलेत सकाळीच, तर ते सुद्धा आहे. त्यामुळे आता ते फटाफट आवर आवरते. आणि असं वाटते विकत आणलेली बिर्याणी बरी घरात करण्यापेक्षा. इतका सगळा पसारा होतो एका बिर्याणीमुळे, ते आवरायलाच वेळ जातो. किचन क्लीन करायचं होतं मला, म्हणजे ही भांडी वगैरे काढायची होती. आता मला नाही वाटत आता माझ्याकडून होईल, कारण कपडेसुद्धा खूप आहेत. आणि आता वाजले चार, आम्ही साडेतीन वाजता जेवलो, तीनला जेवायला बसलो, साडेतीन वाजले आम्हाला आवरता आवरता. आणि आता चार वाजले, त्यामुळे आता तर माझ्याकडून ते पॉसिबलच नाही आहे. ते तर उद्या करेन, पण बाकीचं आवरते. हे फ्रीजसुद्धा क्लीन करायचं आहे, फ्रीज पण खूप घाण झालं आहे, तर ते बघू आज झालं जमलं तर तेच करेन, नाहीतर मग सगळं उद्याच करेन. तर असं आमचं आहे न्यू इयर घरच्या कामांमध्ये.
जेव्हा तुमचं काम व्यवस्थित पूर्ण होतं आणि तेव्हा तुमच्या लक्षात येतं की एक गोष्ट तुमच्याकडून राहिलेली आहे. माझ्या बाबतीत तसंच झालेलं आहे, ती म्हणजे ही कांद्यांची बुट्टी. आता ह्याच्यामुळे पुन्हा बेसन घाण होणार.
स्त्रियांचं कसं असतं, आठ दिवस सुट्टीवर जाऊ देत, दोन दिवस जाऊ देत, पण जेव्हा पण त्या बाहेर जाऊन येतात तेव्हा त्यांची आठ दिवसाची जरी सुट्टी असेल तर ती एक दोन दिवसांमध्ये निघते. कपडे धुवून माझं आता कंबरडं गेलं.
म्युझिक.
आणि ही दोघं बिर्याणी खाऊन मस्त निवांत अशी बाहेरच्या सोफ्यामध्ये पूर्ण अंधार करून झोपलेली आहेत. तर कपड्यांचं काम आवरून आता मला गरज आहे एक कप चहाची, तर ते मी आधी करते. चहा म्हणजे माझ्यासाठी जीव की प्राण आहे.
ओके, सो आजचा vlog मी इथेच एंड करते. सो आजचा हा दिवस दोन जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस माझ्यासाठी असा गेला. बऱ्यापैकी मी दाखवलं आहे, बरंच काही मी दाखवलेलं नाही आहे, कारण की माझ्या मोबाईलमधला प्रॉब्लेम समजत नाही. माझ्या मोबाईलमध्ये काय झालं आहे समजत नाही, अचानकच स्पेस कमी दाखवते, त्यामुळे मला शूट जास्त मी काही शूट करू शकत नाही. मेमरी फुल होती आहे, मला असं काहीतरी डिलीट करावं लागतं, ॲप्स डिलीट करावे लागतात आणि मग तेव्हा मग ते स्टोरेज रिकामी झालं की मग ते सेव्ह करायचं. सो हे असं इतकं सारे प्रॉब्लेम्स येत आहेत मला. सगळं मी करून बघितलं, क्लिअर कॅच करून बघितले, जे काही व्हिडिओज तर मी जे शूट करते अपलोड केलं केलं सगळे डिलीट करून टाकते, पण मला समजत नाही आहे. सो असा हा एक माझा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी जास्त असं काही दाखवू शकत नाही, इच्छा असली तरी शूटच तेवढं करायला स्पेस नाही आहे. बाकी जर दाखवायचं जर बरंच म्हटलं तर तीन तासाचे तीन तासापेक्षा जास्तीची मूवीज तयार होईल, जी कोणी बघणार पण नाही, तर त्याला काही अर्थ नाही आहे. सो असं थोडं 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 काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो अशी झाली आहे माझ्या न्यू इयरची सुरुवात. I hope पुढे पण असेच दिवस नाही पण चांगले दिवस जातील. सो हा vlog मी इथेच एंड करते. पुन्हा भेटू एका छानशा vlog सह. तोपर्यंत स्टे हॅपी, स्टे हेल्दी. आपलं न्यू इयर तर गुढीपाडव्यापासून सुरू होत आहे, पण तरीही कॅलेंडर चेंज झालेलं आहे, वर्ष चेंज झालेलं आहे, तर त्याप्रमाणे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला, बाय बाय.